कल्याण पश्चिमेमध्ये स्मार्ट सिटी प्रकल्पांतर्गत सुशोभीकरण केलेल्या भगवा तलावाची अवस्था सध्या बिकट झाली आहे. तलाव परिसरात ठिकठिकाणी कचऱ्याचे ढीग साचले आहेत. झाडांना पाणी न मिळाल्यानं झाडे सुकत चालली आहेत. नियमित मॉर्निंग वॉकसाठी येणाऱ्या नागरिकांना दुर्गंधीमुळे रुमाल लावून फिरावं लागतंय. दररोज हजारो लोक तलावाजवळ येऊन स्वच्छ वातावरणाचा आनंद घेत असतात, पण सद्यस्थितीत त्यांना अस्वच्छता आणि बेवारस अवस्था सहन करावी लागते.
पूर्ण काळा तलाव परिसर पूर्ण दुर्गंधी, कचरा आणि महिन्या महिन्याचा कचरा तसा तसा ढीग आहे, तो अजिबात उचलत नाही, कुठलंही लक्ष नाही. सेक्युरिटी पण कुठे आहे कुठे नाही आहे. एक दिवस एक लाईट पेटते, एक दिवस एक नाही पेटत आणि सर्व एकदम बेकार झालेलं आहे. आणि वयस्कर लोकांना येऊन इथे रोग व्हायची पाळी आहे, लहान मुलांना इथे येऊन म्हणजे शरीर सुदृष्टी राहण्यापेक्षा इथे अजून खराब होणार आहे. तर लवकरात लवकर साफ करण्याचा प्रयत्न करा. आणि तुमच्याकडनं होत नसेल तर आम्हाला सांगा, आम्ही पब्लिक काढून घेतो, करून घेऊ, तुम्ही बाहेर निघायचं तलावातनं, बाकी आम्ही काम करू सर्व, तुम्ही सोडून द्या तलाव. मग आम्ही आमचे सिनियर सिटीजन किंवा आमचं मंडळ स्थापन करून आम्ही ताब्यात घेऊन आम्ही करू आमचं.
चोपडा तालुक्यात यावर्षी सरासरीपेक्षा जास्त पाऊस झाला असल्यानं सातपुडा पर्वत रांगांमधून वाहणारा नाला यावर्षी अजूनही वाहत असल्यानं ते पाणी अडवण्यासाठी कृषी विभाग व शेतकरी यांच्या श्रमदानातून पोत्यांमध्ये रेती माती भरून अडवण्यात येत आहे. वाहून जाणारे पाणी अडवलं तर विहीर आणि कूपनलिकेच्या पाणी पातळीत वाढ होऊन त्यांचा शेतकऱ्यांना फायदा होईल. यासाठी कृषी विभागाच्या व शेतकऱ्यांच्या माध्यमातून चोपडा तालुक्यात 50 ते 60 वनराई बंधारे बांधण्यासाठी मोहीम राबवण्यात येत असल्याचं उपविभागीय कृषी अधिकारी CD साठे यांनी सांगितलंय.
चोपडा तालुक्यामध्ये पर्जन्यमान अतिशय चांगलं झालेलं असून तालुक्याच्या सरासरीपेक्षा 120% एवढं पर्जन्यमान या तालुक्यात झालेलं आहे. साधारणपणे 750 मिलीमीटर एवढा पाऊस या तालुक्यात झालेला आहे. तर त्या अनुषंगाने आपण पावसाळ्यात जो पाऊस पडतो तर तो नंतर पाणी सर्व वाहून जात असतं आणि उन्हाळ्यामध्ये आपल्याला पाणी टंचाई जाणवते. तर त्या अनुषंगाने आता या परिस्थितीमध्ये सर्व नदी नाल्यांचं जे पाणी आहे ते संथ गतीने वाहत आहे. तर आपण जागोजागी वनराई बंधारे जर का केलेत तर त्या वनराई बंधाऱ्यांच्या माध्यमातून आपण धावणाऱ्या पाण्याला चालायला शिकवतो आणि चालणारं पाणी हे आपण अडवतो. आणि हे जे अडलेलं पाणी असतं, हे अडलेलं पाणी जर आपण जमिनीत व्यवस्थितपणे जिरवलं तर निश्चितपणे आपल्या विहिरीच्या पाण्याचा जो स्रोत आहे त्याच्यावर फरक पडतो आणि विहिरीच्या पाण्याची पातळी मोठ्या प्रमाणावर वाढ दिसून येते. तर त्या अनुषंगाने आपण आपल्याकडे ज्या रिकाम्या प्लॅस्टिकच्या गोण्या पडलेल्या असतात त्या गोण्यांमध्ये वाळू भरून जर लहान लहान नदी नाल्यांवर आपण दोन किंवा तीन थर टाकून जर पाणी अडवलं तर निश्चितपणे आपल्याला पाणी जमिनीत मुरवता येऊ शकतं आणि या मुरलेल्या पाण्याने विहिरींच्या पाण्याची पातळी आपण वाढवू शकतो. तर या अनुषंगाने आपण चोपडा तालुक्यात देखील वनराई बंधारे बांधण्याची मोठ्या प्रमाणात मोहीम सुरू केलेली आहे आणि त्या मोहिमेअंतर्गत आता आपण या ठिकाणी एक 50 ते 60 वनराई बंधारे बांधण्याचं नियोजन कृषी विभागामार्फत केलेलं आहे आणि या कामामध्ये शेतकऱ्यांचा देखील सहभाग मिळणं आवश्यक आहे. श्रमदानातून आपण हे वनराई बंधारे बांधत असतो. तर कृषी विभाग आणि शेतकरी बांधव यांना मी कृषी विभागामार्फत आवाहन करतो आणि मोठ्या प्रमाणावर सहकार्य करून वनराई बंधाऱ्यांची मोहीम आपल्या तालुक्यात राबवण्यात यावी असं मी सर्वांना विनंती करतो.
अशाच बातम्यांसाठी पहा news Marathi 24x7. नवा भारत, नवा विचार.